नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या सागरने हर्षवर्धनची बोलतीच बंद केलेली आहे. तर प्रेक्षकांना झालं असं की मुक्ता आणि सागर कोर्टात येण्यासाठी निघालेले असतात, परंतु गाडी बिघडल्यानंतर सागर पुढे जातो आणि मागून मुक्ता येते आणि इकडे सागर कोर्टात पोहोचायच्या आधीच सावनी आणि हर्षवर्धन पोहोचलेला असतो. त्यांची चर्चा सागरच्या हरण्याविषयी चालू असते आणि बोलत असतात की सागर हा आता संपणार. आणि तेवढ्यात सागर मागून येतो तेव्हा हर्षवर्धन मुद्दाम त्याला अपमानित करण्यासाठी तसेच त्याला हिनवण्यासाठी त्याच्याकडे जातो आणि बोलतो की काय झालं सागर, तू तर मला खूप काही बोलून गेला, मागे ज्यावेळी माझ्या घरी आला तेव्हा मला चॅलेंज केलं होतं, कोणाच्या जीवावर, त्या मुक्ताच्या जीवावर ना, आम्हाला ठणकावून सांगितलं की तुम्ही दोघेही सईला माझ्या घरी सोडाल म्हणून, पण तसं आता काहीच होणार नाही, आम्हीच जिंकणार. खरं तर हर्षवर्धनला माहीत नसतं की मुक्ता आणि सागरचं लग्न झाले. यानंतर मग सागर त्याला बोलतो की इतकं पण हवेत ओढू नको, इतकं पण काही बोलू नको, एक दिवस असा झटका भेटेल ना, कुठे जायची आणि कुठे तोंड दाखवायची लायकी राहायची नाही तुझी. आणि यानंतरही सागर बरंच काही बोलतो आणि या सागरची बोलतीच बंद करतो.